नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. लोकसभा निवडणुका झाल्या, निकालही लागला. महाराष्ट्रातून 48 खासदार लोकसभेत चाललेले आहेत. त्यांनी निवडून येण्याआधी ज्या काही घोषणा केल्या तर त्यांची आठवण करून देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ. तर नॉर्मल लोकांसाठी तुम्ही ज्या काही घोषणा केलेल्या आहेत तर त्या पूर्ण करण्यासाठी तुम्हाला एक सुवर्ण संधी मिळालेली आहे आणि जास्तीत जास्त काळही मिळालेला आहे. म्हणजे 365 दिवसाचे एक वर्ष असताना ते 5 वर्ष तुम्हाला मिळालेले आहेत. त्या 5 वर्षामध्ये तुम्हाला ही ज्या काही घोषणा केलेल्या आहेत त्या पूर्तता करायची आहे तुम्हाला. तर त्यासोबतच आपल्या महाराष्ट्रात काही दिव्यांगही राहतात, काही लाखात दिव्यांगही राहतात आणि त्या दिव्यांगांचीही काही मागण्या आहेत किंवा काही आशा आहेत तुमच्या या 48 खासदारांकडून, त्या लवकरात लवकर तुम्ही मान्य करून, म्हणजे तुम्ही त्याच्यावरती मार्ग काढून किंवा त्याच्यावरती अभ्यास करून तुम्ही त्या लोकसभेत मांडाल आणि त्या मागण्या मान्य करून घ्याल अशी आशा करून मी एक 5-6 मुद्दे घेऊन आलेलो आहे आजचा व्हिडिओ. तर या प्रत्येक 48 म्हणजे 48पैकी प्रत्येक खासदारासाठी एक नम्रतेची विनंती राहील की माझा हा व्हिडिओ बघा आणि त्यातले मुद्दे तुम्ही एक एक उचलून तुम्ही या येणाऱ्या 5 वर्षात त्या पूर्ण कराल अशी आशा ठेवतो. तर माझा प्रत्येक म्हणजे 48 खासदारांना माझा पहिला मुद्दा आहे की UDID card पूर्ण भारत देशात लागू झाला पाहिजे. म्हणजे UDID कार्डावरती सगळे ज्या काही सुविधा आहेत तर त्या UDID कार्डवरतीच मिळाल्या पाहिजेत. म्हणजे किरकोळमध्ये घ्या तर बसमध्ये मी प्रवास करत असेल तर महाराष्ट्रात मी जर महाराष्ट्राचा रहिवासी असेल तर मी UDID कार्डवरती फक्त महाराष्ट्रातच प्रवास करू शकतो. तर मला ते UDID कार्डवरती बाकीच्या राज्यातही प्रवास करता आला पाहिजे जर मी दिव्यांग व्यक्ती असेल तर. म्हणजे कर्नाटक म्हणा, गुजरात म्हणा, पंजाब म्हणा, दिल्ली, हरियाणा किंवा UP, Tamil Nadu, इकडे सगळीकडेच मला त्या UDID कार्डवरतीच प्रवास करता आला पाहिजे आणि मला सगळीकडे तीच सवलत मिळाली पाहिजे. दुसरा मुद्दा आमचा असा आहे की पूर्ण देशात एक पेन्शन व्हायला पाहिजे, एक नेशन एक पेन्शन व्हायला पाहिजे आणि कमीत कमी 5000 पेन्शन ही दिव्यांग व्यक्तीला मिळाली पाहिजे. कमीत कमी 5000 प्रत्येक व्यक्तीला, म्हणजे जर ती काश्मीरची दिव्यांग व्यक्ती असू दे किंवा महाराष्ट्राची असू दे किंवा ती दिल्लीची असू दे किंवा ती गुजरातची असू दे, यापैकी सगळ्यांनाच एक 5000 पेन्शन दरमहा मिळाला पाहिजे. ही मागणी घेऊन या 48 खासदारांनी लोकसभेत आवाज उचलला पाहिजे. तिसरा आहे ते अंत्योदय रेशन कार्ड, जे आपल्या महाराष्ट्रात अंत्योदय रेशन कार्ड म्हणून अस्तित्वात आहे, तर ते अंत्योदय रेशन कार्डमध्ये दिव्यांगांना सामील करून घेतलं पाहिजे आणि त्यात ज्या काही अंत्योदयच्या योजना म्हणजे जे काही स्कीम्स किंवा जे काही सूट असेल तर ती प्रत्येक दिव्यांगाला लागू झाली पाहिजे. चौथा मुद्दा आमचा हा आहे की उज्ज्वला योजना जी फक्त महिलांसाठी गॅस पुरवली जाते तर त्यामध्ये दिव्यांगांना सामील करून घेतलं पाहिजे, जेणेकरून दिव्यांगांना स्वस्त दरात गॅस उपलब्ध होईल. यासाठी तुम्ही आवाज उचलला पाहिजे संसदेत.
लोकसभा संसदेत आवाज उचलला पाहिजे. परत पाचवा मुद्दा आहे की राज्यसभेची आता जागा काहीतरी खाली झालेली आहेत, म्हणजे आपल्या महाराष्ट्रातलंच पकडायचं झालं तर एक उदयन महाराजांची जागा खाली झालेली आहे. उदयन महाराज जिथं राज्यसभा सदस्य होते तर तिथली जागा खाली झालेली आहे. आणि असे 2-3 जागा खाली झालेली आहेत. प्रत्येक राज्यातले जर पकडले तर 10-12 तर आरामात खाली झालेले असतील. तर तिथे एक दिव्यांग व्यक्तीला राज्यसभेवर घेतलं पाहिजे. म्हणजे ती दिव्यांगांचं प्रतिनिधित्व करणारी नसावी, तर ती स्वतः दिव्यांग असावी, ती कमीत कमी 50% दिव्यांगाच्या वरची दिव्यांग असावी, जिला त्या दिव्यांगत्वाचं जाण आहे आणि तिला त्या व्यक्तीने त्या अडचणी भोगलेल्या आहेत. म्हणजे दिव्यांगत्व काय असतं किंवा दिव्यांगांना होणाऱ्या अडचणी अडथळे त्या भोगलेले आहेत, त्या व्यक्तीला तिथं राज्यसभेवर पाठवावं, जेणेकरून ती त्या ज्या काही दिव्यांगांना अडचणी येतात त्या अडचणी स्वतःहून तिथे मांडेल. त्याला दुसऱ्यांचं प्रतिनिधित्व, ह्या दिव्यांग समाजाला दुसऱ्या नेत्याचं प्रतिनिधित्व किंवा प्रशिक्षण न घ्यावं लागावं, यासाठी तुम्ही हा प्रयत्न करावा. यासाठी एखादा प्रस्ताव तुम्ही तिथं लोकसभेत द्यावा, ही एक विनंती होती. आणि आरक्षणचे जे 3 ते 4% आरक्षण जे आहे लोकसभा म्हणजे बाकीच्या सगळे ठिकाणी, म्हणजे इलेक्शनमध्ये म्हणा, इलेक्शनमध्ये तर अजून नाही आहे, पण जे नोकरीमध्ये म्हणा किंवा प्रवासात किंवा अन्य बाकीच्या सगळ्या ठिकाणीच जे 2 ते 3% किंवा 4% आरक्षण आहे तर ते वाढून 1% कमीत कमी 1% वाढला पाहिजे त्या आरक्षणाचा. यासाठी तुम्ही या 48 खासदारांनी प्रयत्न करावा अशी आशा आहे. आणि शेवटचा मुद्दा म्हणजे कर्ज, जे दिव्यांगांना कर्ज मिळतं ते PMEGPमधून किंवा CMEGPमधून किंवा मुद्रा लोनमधून किंवा महामंडळाकडून लोन घ्यावं लागतं. तर यात सबसिडी फक्त 25 ते 35% सबसिडी त्या दिव्यांग व्यक्तीला मिळते. तर यात वाढ होऊन म्हणजे नॉर्मल व्यक्तीला जेवढी सबसिडी मिळते तेवढीच सबसिडी या दिव्यांग व्यक्तीला सुद्धा मिळते. तर यात वाढ होऊन 50% सबसिडी ही दिव्यांग व्यक्तीला केली पाहिजे, जेणेकरून त्याला बिझनेसमन व्हायला किंवा स्वतःच्या पायावर उभं राहायला मदत होईल. तर ही एक मागणी होती. आणि त्यात व्याजदर 8 ते 10%, 12%, काही काही याचे 12%पर्यंत व्याजदर आहेत, तर ते व्याजदरात 2-2% कमीत कमी 2% कमी केली पाहिजे. तर हे छोटे छोटे मुद्दे होते. तर या मुद्द्यांना घेऊन तुम्ही संसदेत जाल ही आशा करतो, कारण अजून पुढे आम्ही मुद्दे घेऊन येणारच आहेत, पण सुरुवातीला तरी ही मुद्दे आहेत. तर या ही प्रमुख मुद्दे आहेत. नंतर बाकीचे अजून मुद्दे असतीलच, पण ही प्रमुख मुद्दे तुम्ही घेऊन लोकसभेत आवाज उचलावा. माझी म्हणजे एक अपेक्षा आहे की अमोल कोल्हे सर असतील, डॉक्टर अमोल कोल्हे सर किंवा डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील किंवा लंके सर असतील, आता खासदार झालेले, किंवा उदयन महाराज असतील, शाहू महाराज असतील किंवा विशाल पाटील असतील, अपक्ष आलेले विशाल पाटील असतील किंवा बजरंग बाप्पा सोनवणे असतील किंवा धैर्यशील माने असतील, ही तरुण नेते जे आहेत तर यांनी तरी दिव्यांगांसाठी आवाज उचलावा ही एक अपेक्षा आहे, एक अपेक्षा आहे. तर या अपेक्षेवर एक कितपत खरे उतरतात हे मी फक्त मोजक्याच खासदारांचे नाव घेतलोय, पण बाकीच्याही खासदारांनी याच्यावरती आवाज उचलावा आणि दिव्यांगांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा ही आशा धरतो. आणि प्रत्येक दिव्यांग व्यक्तीला माझं एक सांगणं असेल की तुम्हालाही कोणते मुद्दे सुचत असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. आणि तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर मागताय कमेंट बॉक्समध्ये, मला इंस्टाग्रामला मेसेज करा, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर माझा नक्की देईन तुम्हाला. माझा इंस्टाग्राम ID ओमू1008 आहे किंवा विकलांगांचा आवाज मला पण गेला तरीसुद्धा चालेल. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलोय किंवा कमेंट बॉक्समध्ये सुद्धा इंस्टाग्रामची लिंक मी पेस्ट करेनच आता इथून पुढे, तर तिथून मला मेसेज करा, आपलं बोलणं होईल, मी कॉन्टॅक्ट नंबरही तिथे देईन. पण कमेंट बॉक्समध्ये दिलं तर सगळ्या लोक खूप व्हायरल होतो नंबर आणि त्याच्यामुळे मला वैयक्तिक जीवनात त्रास होतो, त्याच्यामुळे मी देऊ शकत नाही. तर हा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.